नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे, तर जर कोणी डाएट करत असेल, डाएट प्लॅन म्हणजे काय, तर फक्त वजन कमी करणेच नाही, तर वजन वाढवणे, वजन मेंटेन ठेवणे यासाठी सुद्धा आपल्याला डाएट प्लॅन महत्त्वाचा असतो. तर डाएट प्लॅनमध्ये आपण सर्वात प्रथम म्हणजे कोणती गोष्ट आहे की जेवणाच्या दहा मिनटाआधी आपल्याला फ्रूट सलाड खायचे. आपल्याला एकदम आपल्या शरीराला मिळतील असे विटॅमिन्स असणारे सर्व घटक आपल्याला खायचे आहेत. तर त्याच्यात काकडी, गाजर, टोमॅटो, बीट, ॲपल, सफरचंद आणि द्राक्ष, तुम्हाला वाटतील ते फ्रूट सलाड, व्हेजिटेबल फ्रूट असं तुम्ही खाऊ शकतात की जे आपल्याला जेणेकरून कच्चे सेंधवा नमक टाकून कच्चे खाता येतील अशा पद्धतीने आपण खाऊ शकतो. आणि मग नंतर पाच मिनटात, दहा मिनटात लगेच आपल्याला जेवण करायचे. त्याच्याने काय होतं, फ्रूट सलाड खाल्ल्याने आपल्याला आपला आधी पाचक रस तयार होतो आणि आपण जेही आपण अन्न खाऊ ते एकदम पचायला सोपं जातं आणि त्याच्याने आपलं वजनही मेंटेन राहतं आणि वजन वाढतही नाही आणि कमीही होत नाही. तर बघा, तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या तब्येतीसाठी किंवा सर्वांच्या स्वास्थ्यासाठी एकदम उत्तम उपाय म्हणजे फ्रूट सलाड. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.